महाराष्ट्रावर सध्या अतिवृष्टीचे खूप मोठे संकट कोसळले. अतिवृष्टीमुळे नद्या नाल्यांना तर पूर आलाच आहे, पण अनेक गावच्या गावे पाण्याखाली गेलेले आहेत. शेतातील पीक तर हातातूनच गेलेलं आहे, पण सगळ्यात मोठी हानी झाली आहे ती पशुधनाची. गोठ्यात पाणी इतक्या वेगाने शिरले की काही कळायच्या आत गाई म्हशींच्या नाकातोंडात पाणी गेल्याने त्यांचा जागीच गुदमरून मृत्यू झालाय. तर शेळ्या, मेंढ्या, कोंबड्या पुराच्या पाण्यात शेतकऱ्याच्या डोळ्यादेखत वाहून गेल्या आहेत. आता शासनाने यासाठी नुकसान भरपाई जाहीर केली आहे. संपर्क करायचा आहे, या सगळ्या बाबींची माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी सचिन नलावडे आणि आपण पाहत आहात Vishwa Tv Marathi. कोणत्याही नैसर्गिक आपत्तीमध्ये जर जनावरांचा मृत्यू झाला तर शेतकऱ्यांना त्याची नुकसान भरपाई देण्याची तरतूद शासनाने केलेली आहे. नैसर्गिक आपत्तीमधील मृत्यू म्हणजे समजा वीज पडून जनावरांचा मृत्यू झाला तर त्यासाठी मदत मिळते. पुराचे पाणी, पावसाचे पाणी गोठ्यात शिरले आणि जनावरांचा मृत्यू झाला तर ही मदत शासनाकडून मिळते. पुराच्या पाण्यात जनावरे वाहून गेले तरी शासनाकडून मदत दिली जाते. अतिवृष्टी झाली आणि जनावरांचा गोठा कोसळला आणि त्याच जनावरांचा जर मृत्यू झाला तर ही नुकसान भरपाई शेतकऱ्याला मिळते. आता ही मदत किती असते हे आपण पाहूया. गाय आणि म्हैस यासाठी जर ती दुभती जनावरे असतील तर 37,500 रुपयाची मदत शासनाकडून शेतकऱ्यांना मिळते. ओढकामाची जनावरे असतील म्हणजे बैल असतील तर त्यासाठी 32,500 रुपयाची मदत शासनाकडून देण्यात येते. आणि वासरांचा अशा नैसर्गिक आपत्तीत जर मृत्यू झाला असेल तर त्यासाठी जास्तीत जास्त एका वासरासाठी 20,000 रुपयांची मदत मिळू शकते. शेळ्यांचा नैसर्गिक आपत्तीमध्ये जर मृत्यू झाला असेल तर जास्तीत जास्त 4,000 रुपये एका शेळीसाठी नुकसान भरपाई मिळू शकते. शेळ्यांची लहान पिले असतील तर त्या पिलासाठी प्रत्येकी 2,000 रुपयांची मदत देण्यात येते. आता ही मदत मिळण्यासाठीचे निकष काय असतात ते आपण पाहूया. हे निकष म्हणजे समजा वीज पडून जनावरांचा मृत्यू झाला असेल तर त्यासाठी शासकीय वेटरनरी डॉक्टरांचा पोस्टमॉर्टम अहवाल यासाठी प्रमाण मानला जातो. या अहवालाच्या आधारे ही मदत देण्यात येते. पण जनावरे पुरातच वाहून गेले असतील तर मग काय करायचं? तर त्यासाठी शासनाने एक कमिटी नेमलेली आहे. या कमिटीमध्ये गावातील ग्राम महसूल अधिकारी म्हणजेच आपले तलाठी, कृषी सहाय्यक आणि गावचे पोलीस पाटील यांचा समावेश असतो. यांनी पंचनामा करून संबंधित शेतकऱ्याची जनावरे पुरात वाहून गेल्याचे प्रमाणित करून द्यायचं असतं. त्यांनी तसे प्रमाणित करून दिले की त्याच्या आधारे नुकसान भरपाई मिळू शकते. आता पावसाळ्यात काही रोगराई झाली आणि त्यात जनावरे दगावली तर त्यासाठी काही शासनाकडून नुकसान भरपाई मिळते का, असाही काही शेतकऱ्यांच्या मनातील प्रश्न असतो. तर शेतकरी मित्रांनो, यासाठी शासनाकडून कसलीही मदत मिळत नाही. पावसाळ्याच्या काळात रोगराई अनेकदा पसरते, पण अशा वेळी शेतकऱ्यांनी आपल्या पशुधनाची काळजी घ्यावी आणि त्यासाठी आवश्यक ते लसीकरण करणं, उपचार करणं ही शेतकऱ्याची जबाबदारी आहे.
त्यासाठी शासन कसलीही मदत करत नाही. आणि दुसरा प्रश्न आहे, शेतकरी नेहमी विचारतात की सर्पदंश झाल्याने जनावरांचा मृत्यू झाला तर त्यासाठी शासनाकडून काही नुकसान भरपाई मिळते का? तर यासाठी कोणतीही नुकसान भरपाई शासनाकडून दिली जात नाही. आपल्या पशुधनाची काळजी घेणे हे शेतकऱ्याचं काम आहे, त्यामुळे त्यासाठी शासन मदत करत नाही. आता नुकताच आलेल्या पुरात ज्या शेतकऱ्यांचे पशुधन वाहून गेलंय, गोठ्यात पाण्यात बुडून त्यांचा मृत्यू झालाय, त्यांनी नुकसान भरपाईसाठी गावच्या ग्राम महसूल अधिकारी म्हणजे तलाठी आणि कृषी सहाय्यक आणि पोलीस पाटील यांच्याशी संपर्क साधावा आणि नुकसान भरपाईसाठी आवश्यक ती कारवाई करावी. आता झालेले नुकसान तर खूप मोठे आहे. शासनाने कितीही मदत केली तरी हे नुकसान काही भरून निघणार नाही. पण संकटात आणि आसमानी संकट हे कोसळलेले असताना देखील शासनाने केलेली मदत शेतकऱ्यांना पुन्हा नवी उभारी घेण्यासाठी थोडी मोलाची ठरते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला तर शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.